स्वागत है तुम्हाला मेरे न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आज झालेली अशी मस्त मस्त आंघोळ करून फ्रेश आणि पोरांचं बोलणं चालू आहे, मम्मा मला भूक लागली, भूक लागली. पण काय करणार, उशीर होतोच, किती पण फास्ट आवरलं. आणि मग असं फास्ट फास्ट आवरलं आणि लगेच इकडे केली मैंने पूजा. तर बघा, अशी मस्त अशी गुरुवार आहे आज, मस्त अशी पूजा वगैरे इकडे झालेली आपली. आणि मग लगेच मी इकडे स्वयंपाकाला लागले. बघू शकता, इकडे शेंगदाणे भाजायला, मतलब शेंगदाणा इधर भूजने रखा. फिर मैंने इधर लगेच सब्जी काटली. <laughs> म्हणजे लगेच इकडे सब्जी काटली म्हणजे सब्जी कापत होते. अरे यार, काय माहिती माहिती, माझी हिंदी अशीच आहे बरं का. तर इकडं मस्त अशी भाजी कापत होते, नाही का. वांगे एवढे हे होते तरी पण नाही का, म्हटलं चला करूया. म्हणजे ते देठ खूप कडक होते. आणि मग मस्त अशा बघा, मी मस्त आज बनवणार राहते. आता सीझन मस्त ह्याचं चाले वाटाण्याचं, तर म्हटलं चला बनवूया. आणि पोरं खातात पण आवडीने वाटाणा बटाटा. वांग वा साईडला काढून ठेवतात, पण म्हटलं चला बनवूया. हे बघा, वाटाणा सोलून ठेवला होता म्हणून एकदम इझी पडतं सगळं. आणि सगळ्या सब्ज्या मैंने आज के काट के, ऐसे काट के इधर रखा पानी में. आणि तिकडे शेंगदाणे बारीक गॅसवर घासायला ठेवले, सॉरी, भाजायला ठेवले. घासायला म्हणते काय आहे. तर तिकडे शेंगदाणे भाजायला ठेवले आणि इकडे मस्त अशा भाज्या कापत होते मस्तपैकी. आपला मस्त बेत होता, मस्त भारी जेवण झालेलं आजचं, माहिती आहे का. आणि मस्त असं इकडं पोरं माझे बघा, मधी मधी मम्मा भूक लागली, भूक लागली करत होते. आणि माझी कन्या उठली होती लवकर, तर अभ्यासाला उठती 5-6 वाजता सकाळी, मी उठते 8 वाजता बघा. आणि मग इकडं भाजी परतायला ठेवले. आज मैंने उल्टा किया, पहले मैं रोज़ आटा गूंथती हूँ, फिर सब्जी बनाती हूँ. मैंने आज किया, पहले सब्जी फिर आटा गूंदा. फिर इधर मैंने पूरा आटा गूंद के रखा. आणि सब्जी थोडं वाफवले ना, मग पाणी टाकायचं, नाही तर लगेच नाही टाकायचं, टेस्ट नाही येते एवढी भाजीला. आणि इकडं मस्त बघा अशी वाफली, मग मी त्यात थोडंसं पाणी टाकलं आणि आपल्याला पाहिजे तेवढी आणि असं ठेवलं झाकण. असं रस्सा बनवला ना, मग दिवसभराचं टेन्शन नसतं. दिन भर का दोपहर में चावल बनाए तो हो जाता है. फिर ये देख सकते हैं, इधर है जीरा और अजवाइन और ते काय बोलतात, चटणी बनवतात त्याची यार, त्याला काय बोलतात, जवस. हां, ते जवस सगळं नाही का, जवस भाजून घेतले आणि जिरा आणि ओवा असंच त्यात टाकून ते अशी पेस्ट बनवून घेतले. ते स्किनसाठी खूप छान असतं आणि वजन वाढत नाही, हाय तेवढंच राहतं. पण माझं वाढते का कमी होते काय माहीत नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. फिर मैंने इधर पेपर पढ़ा. इधर देख सकते हैं, कोरेगाव का इधर दिया था. मस्त नाही का, लय भीड होती तिकडे, असं दिलं होतं पेपरमध्ये. आणि मग मी असं पेपर, दगडूशेठचं पण खूप सारी गर्दी होती. ते पण नाही का, आम्ही जाणार होतो पण बरं झालं नाही गेलो, खूप गर्दी होती. पेपरमध्ये दाखवत होती, एवढी गर्दी होती. मग मी इकडं मस्त असा पेपर वाचला आणि काय बोलतात, पेपर वाचत वाचत आपलं गरम पानी पीने का काम चल रहा था. इधर देख सकते हैं आप. हे गरम पाणी मला पिल्याशिवाय दुसरं काही काम होतच नाही. मी पहिलं हे पिते, मगच मग एक तासाने खायचं असतं, म्हणून मी सकाळी सकाळी माझं रुटीन आहे, पहिलं ते प्यायचं मग काम करायचं. पण आज थोडं लवकर झालं, पोरांना भुका लागल्या म्हणून पहिलं मी केलं आणि नंतर खाल्लं. तर बघू शकता, हे सगळं वालं मी पाणी संपवलं, पण वेगळंच लागतं, पण ठीक आहे, पिऊ शकते मी. आणि मग लगेच माझ्या मुलीला भूक लागली, भाजी पण शिजली आणि तिला बघा जवसची चटनी भी, मेरे पास चटनी रहता ही घर में, मैं बना के रखती हूँ बच्चों के लिए. सब्जी अच्छा नहीं लगा तो उसके साथ खाते. फरक नाही का, माझ्याकडे शेंगदाण्याच्या पोळ्या बनवल्या, काल बनवल्या होत्या, त्याचं सारंग होतं, तर ते म्हटलं द्या गरम गरम अशा मस्त गरम गरम शेंगदाण्याची पोळी. हे दिली बघा, असं तव्यावर काढली आणि प्लेटात ठेवली. आमच्या इथं चपात्या असं खातात, करून ठेवल्यावर कोणीच नाही खात. मग माझी मुलगी इकडं बघा, माझा परिवार किती भारी जेवत बसला इकडं चालू आहे. तिचे पप्पा पण लगेच उठले, ते पण फ्रेश होऊन आले. आणि तिकडं बाप लेकीचे मस्त बाप बेटी का मस्त गप्पे चल रहे और खाना खा रहे. फिर सबका हो गया, फिर मैंने भी खाया. अशा मला बघा शेंगदाण्याची पोळी लोल करून, काय बोलतात, रोल करून खायला खूप आवडते. मी अशीच खाते, पण मला काय माहिती आज जेवणच नाही गेलं. मी एकच चपाती खाल्ली, इकडं दोन चपाती घेतल्या, पण नाही गेलं मला आज खाना, मेरे को गया ही नहीं. तो फिर मैंने <coughs> दे दिया है. देखो भाजी मस्त हुआ था. लगेच इधर बच्चों के.